नमस्कार, माझं नाव संचित भगवान कांबळे. सतेज काव्य मंच अंतर्गत मी माझी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे बरसणारा बेफाम पाऊस. पाऊस हा मघापासून असा कसा पडतोय, पाऊस हा मघापासून असा कसा पडतोय, जणू अतीव दुःखाने तो मघापासून रडतोय, जणू अतीव दुःखाने तो मनापासून रडतोय. भावनांची घालमेल झाली असेल त्याच्या, बंधनांची ससे होलपेट होत असेल त्याच्या. भावनांची घालमेल झाली असेल त्याच्या, बंधनांची ससे होलपेट होत असेल त्याच्या. म्हणूनच इतका तो तुफान बरसतोय, म्हणूनच इतका तो तुफान बरसतोय, जणू अतीव दुःखाने तो मनापासून रडतोय. पावसाच्या माऱ्याने जखमा भळभळत आहेत, पावसाच्या माऱ्याने जखमा भळभळत आहेत, पाण्याच्या मृदूपणालाही खोलवर सतवत आहेत, पाण्याच्या मृदूपणालाही खोलवर सतवत आहेत. भळभळून जखम कधीतरी खपून जाईल, भळभळून जखम कधीतरी खपून जाईल, पण या पावसाची उसंतही विरून जाईल. कारण कारण मघापासून हा पाऊस बेफाम होऊन बरसतोय, जणू अतीव दुःखाने तो मनापासून रडतोय. पावसाच्या माऱ्याने घरांची झाली कारा, पावसाच्या माऱ्याने घराची झाली कारा, त्यातूनही काहींचा मात्र भिजण्याचा छंदही न्यारा. तरी जरा बरं आहे हातात प्रत्येकाच्या फोन आहे, तरी जरा बरं आहे हातात प्रत्येकाच्या फोन आहे. पूर्वीपेक्षा आधुनिक असूनही मेसेज पुरतं जगणं आहे, पूर्वीपेक्षा आधुनिक असूनही मेसेज पुरतं जगणं आहे. पाण्याची सोय झाली, पिकांची चंगळ झाली, पाण्याची सोय झाली, पिकांची चंगळ झाली. चार दिवसांच्या पावसाने मात्र तथाकथित गैरसोय झाली, चार दिवसांच्या पावसाने मात्र तथाकथित गैरसोय झाली. तरीही अजून तो तुफान होऊन बरसतोय, तरीही अजूनही तो तुफान होऊन बरसतोय, जणू तो अतीव दुःखाने मनापासून रडतोय, जणू तो अतीव दुःखाने मनापासून रडतोय. आता पावसा थोडी तरी उसंत घे, आता पावसा थोडी तरी उसंत घे, जरासा थांबून मन शांत करून घे, जरासा थांबून मन शांत करून घे. तुझा बेफामपणा हलका तरी शमवून घे, तुझा बेफामपणा हलका तरी समवून घे. उद्यासाठी राखून जरा आज विसावा घे, उद्यासाठी राखून जरा आज विसावा घे. धन्यवाद. माझी कविता आपणास जर का आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.